स्वतःच्याच मृत्यूची पोस्ट टाकून तरुणाने केली आत्महत्या. हुडी येथील घटना. पुसद शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या हुडी येथे एका अठरा वर्षीय तरुणाने त्याचे राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अशी की आत्महत्या करण्यापूर्वी सदर तरुणाने त्याचे इंस्टाग्राम सोशल मीडिया अकाउंटवर स्वतःचे फोटो लावून त्यामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली आणि मृत्यूचा वेळसुद्धा लिहिला होता. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे शिवराज रामराव दोडके, वय अठरा वर्ष, राहणार होडी बुद्रुक असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे एक ते दीड वाजताच्या सुमारास या तरुणाने त्याचे राहते घरातील लाकडाच्या बल्लीला पांढऱ्या शिल्याच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सर्वप्रथम गळफास घेतला असल्याचे घरात असलेल्या शिवराज याचे आजीने बघितले. त्यांनी तात्काळ आरडाओरड करून आजूबाजूच्या लोकांना बोलावले. हुडी बुद्रुक येथील पोलीस पाटील दिनेश हारणे यांनी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सदर घटनेची माहिती पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन यांना दिली. संध्याकाळी अंदाजे सहा वाजताच्या सुमारास मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आले. अठरा वर्षीय शिवराज शिक्षण घेत होता. त्याचे आई-वडील पुणे येथे कामाला आहे. तो आजीबरोबर राहत होता. सर्वात धक्कादायक बाब अशी की त्याने त्याचे इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी ठेवली होती. त्यामध्ये सॉरी फॅमिली, मी तुमचा आधार नाही बनू शकलो, कायम आमच्या हृदयात राहशील, मिस you king. Shivram Dodke यांचे आज दुपारी एक वाजता निधन झाले आहे. तर अंत्यविधी उद्या सकाळी बारा वाजून पस्तीस मिनिटाला आहे. मुक्काम पोस्ट हुडी बुद्रुक, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. भावपूर्ण श्रद्धांजली शिवराज दोडके अशा प्रकारची बॅनर सदृश्य पोस्ट त्याने त्याच्या इंस्टाग्रामवर ठेवली होती आणि त्यानंतरच आत्महत्या केली असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले आहे. अठरा वर्षीय शिवराज दोडके या तरुणाने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. सदर घटनेचा प्राथमिक तपास सहाय्यक फौजदार किसन जाधव व पोलीस अंमलदार संतोष राठोड यांनी केला आहे.